शिवसेनेच्या आजवरच्या इतिहासात अनेक वेळा बंड, फुटीचे प्रसंग आले. छगन भुजबळ असतील, नारायण राणे असतील यांच्यासारख्या पहिल्या फळीतले नेते शिवसेनेला सोडून गेले होते. तीन वर्षापूर्वी एकनाथ शिंदे यांच्या बंडामुळे तर शिवसेनेत उभी फूट पडली. त्यामुळे बाळासाहेब ठाकरे यांची नक्की शिवसेना कोणती हा वादही निर्माण झाला. पण एका बंडामुळे मात्र शिवसेनेत भावनिक वादळ निर्माण झालं, ते म्हणजे राज ठाकरे यांचं. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे कधीतरी एकत्र येतील अशी चर्चा सतत जागती ठेवली जाते. त्यांच्या आजूबाजूचे नेते असतील, कार्यकर्ते असतील याबाबत सूचक वक्तव्य करत असतात. मात्र आता प्रथमच या दोन्ही नेत्यांनी याबाबत उघड भाष्य केलंय. त्यामुळे हे नेते खरंच एकत्र येणार का? आले तर युती करणार की एकाच संघटनेत लढणार? या सर्व गोष्टींचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. नमस्कार, मी शनाया आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. तर सुरुवातीला आपण पाहूयात की ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा का होतीये. दोन्ही नेत्यांनी एकत्र येण्याच्या चर्चेला पुन्हा तोंड फुटण्याचं कारण म्हणजे दोन्ही नेत्यांनी केलेली वक्तव्य. राज ठाकरे यांनी अभिनेते आणि सिने दिग्दर्शक महेश मांजरेकर यांच्या युट्यूब चॅनलला एक मुलाखत दिली आहे. या मुलाखतीत राज ठाकरे यांनी याबाबत एक सकारात्मक वक्तव्य केले. कोणत्याही मोठ्या गोष्टीसाठी आमच्यातले वाद, भांडणं अत्यंत किरकोळ आणि लहान आहेत. महाराष्ट्र फार मोठा आहे. या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि वाद अत्यंत क्षुल्लक आहेत. त्याच्यामुळे एकत्र येणं, एकत्र राहणं यात काही फार कठीण गोष्ट नाही असं राज ठाकरे म्हणालेत. तर उद्धव ठाकरे यांनी यावर सकारात्मक प्रतिसाद दिलाय. मात्र तो प्रतिसाद हा सशर्त प्रतिसाद आहे. किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मीही तयार आहे. महाराष्ट्राच्या हितासाठी सर्व मराठी माणसांना एकत्र येण्याचं आव्हान करतो, परंतु एकीकडे त्यांना म्हणजे भाजपला पाठिंबा द्यायचा आणि नंतर तडजोड विरोध करायचा असं चालणार नाही. महाराष्ट्राच्या आड जो कोणी येईल त्याचं आगत स्वागत करणार नाही, त्यांच्या पंक्तीला बसणार नाही हे आधी ठरवा. मी माझ्याकडून भांडणं मिटवून टाकली, पण आधी हे ठरवलं पाहिजे असं उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केलंय. ठाकरे बंधूच्या युतीचा काय परिणाम होणार ते पाहूयात. ठाकरे बंधूंची युती सत्तेच्या सारीपाटावर वजिराच्या भूमिकेसारखी असू शकते. त्यामुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना याबाबत प्रश्न विचारलेला आवडलं नाही. तर दुसरीकडे राज ठाकरे यांचे परम मित्र असल्याचा दावा करत असलेले मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार यांनी राज यांच्यासोबतची मैत्री तुटल्याचं जाहीर केलंय. याचे सामाजिक परिणाम पाहिले तर ठाकरे बंधूंच्या युतीमुळे मराठी माणसाला व्यासपीठ मिळू शकतं. तर मराठी अस्मितेचा कमकुवत झालेला मुद्दा पुन्हा एकदा बळकट होईल. दोन्ही ठाकरेंना मतपेटीतून फायदा होईल. दोन्ही ठाकरेंना मुंबई, ठाणे, पुणे यासारख्या शहरी भागात याचा फायदा होणार आहे. मुंबई महापालिकेवरही ठाकरेंना वर्चस्व राखण्यास मदत होणार आहे. तर याचा सर्वात जास्त फटका कोणाला बसणार आहे? तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्याचा सर्वाधिक मोठा फटका हा भाजपला बसू शकतो. हे दोन्ही भाऊ एकत्र आल्यास मुंबई महा हे दोन्ही भाऊ एकत्र आल्यास मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत मराठी मतांचं ध्रुवीकरण होऊन भाजपच्या जागा कमी होण्याची शक्यता आहे. तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचे एकत्र येण्यातील अडथळे काय आहेत ते पाहूयात. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोघंही एकाच घरात आलेले आहेत. एकाच विचारधारेच्या मुळाशी असलेले हे नेते आहेत. दोघांमध्ये नेतृत्व शैलीत फरक असला तरी मराठी अस्मिता हा दोघांचाही मूळ गाभा आहे. त्यामुळे हे जर दोघं एकत्र आले तर मराठी माणसाचे एक प्रबळ राजकीय व्यासपीठ तयार होऊ शकतं. पण या दोघांमध्ये वैयक्तिक पातळीवरची सल आणि भूतकाळातील काही न सुटलेल्या गोष्टी अजूनही जिवंत आहेत.
विश्वासाचा अभाव आणि नेतृत्वातला संघर्ष हे देखील मोठे अडथळे आहेत. त्यामुळे एकत्र येणं केवळ रणनीतीच्या नव्हे तर भावनांच्या आणि परिपक्वतेच्या पातळीवरही आव्हानात्मक आहे. महाविकास आघाडीत समन्वय कसा साधणार? तर सर्वात महत्वाचं म्हणजे मराठी मतांनुसार दोन्ही पक्ष मतदारसंघाची कशी विभागणी करणार आणि यापूर्वी विरोधात लढलेल्या कार्यकर्त्यांना कसं एकत्र आणणार? अमित आणि आदित्य ठाकरे हे दोन्ही बंधू एकमेकांचं नेतृत्व कसं स्वीकारणार? एकंदरीतच काय तर महाराष्ट्राचं राजकारण आज कमालीचं अस्थिर झालंय. सत्ताधारी पक्षाचा आंतरिक ताणतणाव, विरोधकांचं बळकट होत जाणं आणि त्यात मराठी माणसांच्या प्रश्नावर होणारं दुर्लक्ष, या सगळ्याचा फटका सामान्य जनतेला बसतोय. यामुळेच राज आणि उद्धव यांचं एकत्र येणं ही केवळ राजकीय चाल नसून मराठी माणसासाठी राजकीय शक्ती एकवटण्याची संधी ठरू शकते असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. तसेच भारत जिंकण्यासाठी निघालेल्या भाजपच्या स्वप्नाला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत ठाकरे बंधू सुरुंग लावून यशस्वी ठरणार का हे पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे वैयक्तिक वाद सोडून महाराष्ट्र हितासाठी एकत्र येतील का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.